बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील रेल्वे स्थानक परिसरात तीन चोरट्यांनी हवेत गोळीबार केल्यामुळे खळबळ उडाली. एका नागरिकाचा मोबाईल हिसकावण्याच्या प्रयत्नात सदर प्रकार घडला. चोरटे ऑटो घेऊन पसार झाले. त्यांचा शोध मलकापूर पोलीस घेत आहेत. काल सायंकाळी मलकापूर रेल्वे स्थानक परिसरात तीन चोरट्यांनी हवेत गोळीबार केल्याने परिसरात नागरिकात दहशत निर्माण झाली. मलकापूर रेल्वे स्थानक परिसरात नेहमीच चोऱ्यांचे प्रमाण वाढत असताना आता चक्क तीन चोरट्यांनी एका नागरिकाचा मोबाईल हिसकावण्याच्या प्रयत्नात पळ काढला. मात्र नागरिकांनी त्यांचा पाठलाग करत असताना त्यातील एका चोराने चक्क हवेत एक गोळी चालविली आणि एका रिक्षात बसून चोरटे पसार झाले. त्यामुळे मात्र परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले असून मलकापूर पोलीस आता या चोरट्यांचा शोध घेत आहेत. विशेष म्हणजे हे चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. सध्या लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली असून जिल्ह्यात सर्वदूर चेकपोस्ट लावून अनेक वाहनांची चेकिंग केल्या जात आहे. त्यामुळे ही बंदूक किंवा कट्टा आता जिल्ह्यात आली नसावी असा संशय निर्माण होतो. तर निवडणुकीपूर्वीच यांची तस्करी होऊन या लोकांपर्यंत ही वस्तू पोहोचली असेल. त्यामुळे मलकापूर पोलीस स्टेशनच्या कारभारावर संशय निर्माण होत असून वरिष्ठांनी निवडणुकीच्या दृष्टिकोनाने जिल्ह्यालगत असलेल्या इतर राज्यांच्या संपूर्ण सीमा सील करायला हव्यात अशी चर्चा चौका चौकात रंगत आहे.
इस घटना का चश्मदीद गवाह हूँ। तीन लोग थे, उसमें से रेलवे से दो भाग के आए, उसके पीछे एक था, उसको कट्टा लेकर आया। मैंने उससे बात की, लेकिन वो गोली लग गोली चलाकर वो वहाँ से फरार हो गए नांदुरा रोड पर।
आपसे उनसे क्या बात हुई?
हमसे मेरी बात नहीं हुई, मैंने उसको हटका कि आप इधर कहाँ जा रहे हो, भाग के चले गए यहाँ से।
बरं का, आज घटना अशी घडली आहे का आज रोजी संध्याकाळी झिरो पाच वाजे सुमारास Ganganagar express platform platform number एकवर आली. त्यावेळी तिथं तीन जण प्लॅटफॉर्मवर बसलेले होते. प्लॅटफॉर्म नंबर एकवर त्यांनी एका इसमाचा मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिथे आर पी एफचे जवान आले, थोडी पब्लिक जमा झाली, आरडाओरडा झाली. त्यानंतर तिघेजण प्लॅटफॉर्म नंबर एकचे भिंतीहून उड्या मारून रामवाडी भागात एकामागे एक अंतर ठेवून पळत होते. तेव्हा तेथील रहिवाशांनी त्यांना पाहिले. त्यातील एकाने एक एकाने नांदुरा रोड जाऊन एका रिक्षा थांबवली, त्यात एक बसला. त्यानंतर दुसरा जण रिक्षेत बसला, त्यानंतर तिसरा जण येऊन रिक्षात बसला. त्यानंतर ती रिक्षा नांदुरा रोड नांदुरा दिशेकडे निघून गेली. असं सी सी टी व्हीत दिसत आहे. या तीन जणांपैकी शेवटचा जो तिसरा माणूस आहे त्याने दोन्ही हात पाठीमागे ठेवून त्यात बंदूक दिसत आहे सी सी टी व्हीमध्ये. रामवाडीत रहिवाशांचे असे म्हणणे आहे की ते लोक स्टेशनवरून येत होते व त्यांनी हवेत फायर केला. तर आमचा असा अंदाज आहे का बहुतेक ते चोरटे असावे, तर त्यांच्या मागे लोक त्यांना पकडण्यासाठी धावत असतील, म्हणून त्यांनी स्वतःच्या रक्षणासाठी हवेत गोळीबार केला असावा. आता ह्या घटनेबाबत आम्ही अधिक शोध घेऊन ज्या रिक्षामध्ये ते गेले त्या रिक्षाचा शोध घेतो आणि त्या दृष्टीनं आम्ही पुढील अजून घटनेचं क्लिअर झालं नाही तर आम्हाला क्लिअर झाल्यानंतर आम्ही पुढील कारवाई करत आहोत.